मध्ये स्वागत आहे सर्वांचं. आम्ही आलेलो शेतामध्ये आता बैल चारण्यासाठी. टॅन टॅन टॅन. खरं खरं तेच दाखवणार आम्ही, रिअल लाईफ. आपण जसं जगतो, आपण जीवनात दररोजचं जीवन कसं जगतो, आम्ही तेच दाखवणार. मध्ये स्किप करणार नाही, लाईव्ह लाईव्ह दाखवणार आम्ही, लाईव्ह लाईव्ह. त्याला पहिलंच लाईव्ह म्हटलं, लाईव्ह दाखवायला पाहिजे. बघा, आम्ही शेतात आलेलो आहे, बैल चारत आहे मस्तपैकी. आणि बघा, वासरू वगैरे आहे आमचं इकडं चरत आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळी 7:30 वाजलेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे. चाय पाणी झालं का तुमचं सांगा नक्कीच सर्वांनी. आपल्या जीवनात कसं जगत असतो तेच दाखवलं पाहिजे रिअल. काही जण काय रिअल दाखवत नसतात लाईव्हमध्ये म्हणा, व्हिडिओमध्ये म्हणा. जगणं वेगळं असतं, व्हिडिओ वेगळा असतो. आपल्यापाशी असं नाही, आपण जे रिअल जगणं आमच्यापाशी लाईव्ह. बघा, आम्ही बैल चाराचं काम करते. शेतामध्ये आलेलं आहे, 7:30 वाजलेले आहेत आणि शेतामध्ये येऊन बैल चारण्याचं काम चालू आहे प्रोसेसिंग. आणि थोड्या वेळात आणि बांधून जायचं असं आमचं आहे. आज काय पावसाचा थैमान वाटतोय जरा आणि थोडंसं, कारण की पाऊस जरा सकाळी जरा उघडल्यासारखं वाटत होतं, परंतु आणि इकडं आभाळ झाले भरपूर. बघा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. सरली निशा असली हुशार, धारण्या उद्धारण्या जन्मला भिवा, तारण्या उद्धारण्या जन्मला भिवा. छत्री आणायचं काम होतं बघा, छत्रीच आणलो नाही बघा मी. बापरे, येतंय असं नाही, पाऊस सकाळी येईल असं नाही वाटत नव्हतं, परंतु सीट आणलं नाही बा छत्री. तिकडून आता पाऊस येत आहे बघा आता. प्रॉब्लेम इकडं तेवढं नाही, पण आता ह्या साईडलाच इकडं आभाळ होतं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. संजीव भाऊ, जय भीम क्रांतिकारी. एक नंबर लाईक डन. खूप खूप मनापासून धन्यवाद दादा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं मनापासून. झाला का चाय पाणी नाश्ता सांगा. सकाळचे 7:30 7:45 वाजत आहेत. 7317 तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे भाऊ. राम पी. झाला का चाय पाणी नाश्ता? उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा उद्धारण्या काय. शेतामध्ये आहे भाऊ, आम्ही आता बैल चारण्यासाठी आलेलो आहे. काय शेतामध्ये शेतामध्ये आलो बघा संजू भाऊ, बैल चारण्यासाठी आलो. हो का इकडं टन टडन टन टडन टन टडन. उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा. आत्ता जस्ट हे व्हिडिओ बनवला बघा संजू भाऊ. उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा. भगवान भाऊ जय भीम क्रांतिकारी. ते कमेंट वाचण्याचं तुम्ही म्हटलं का नाही भगवान भाऊ, ते मोबाईलला धोका होत आहे मग त्याच्यानं. मी विचारलो आणि ते आणि माझ्या मोबाईलमधली सेटिंग चालू करून बघितलं तर ते वेगळंच सांगायला लागलं. ते डबल टॅप करा ते असं काय काय सांगायला ते, म्हणून त्याला आणि बंद केलं मी एक एक. हां, काल मी चालू करून बघितलं थोडं, परंतु मोबाईल ते काय कामच करत नाही बघा. बघू सारखं सारखं दाबावं त्याला, डबल टॅप करा, असं करा, तसं करा. 2 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद दादा. उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा.
आता नेटवर्क चांगला आहे का? बर बर. शेतामध्ये नेटवर्क मस्त येतो दादा. शिष्यवरून खाली या सर्वजण, लाईक करा, कमेंट करा. खाली या, खाली या सर्वजण, कमेंट करा छान छान. सपोर्टिंग कमेंट खूप खूप धन्यवाद भगवान दादा. काल पावसामध्ये भिजला वाटतं, खोकला सर्दी झाले म्हणत होते संजय भाऊ. मग थोडं जाऊन या डॉक्टरकडं. मग आणि आपलं हजं काय म्हणतात, गूळ आणि गव्हाचं ते पिठाचं गाडा करून प्या. असं चहामध्ये अद्रक टाकून प्या मस्तपैकी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा लाईव्हला, कमेंट करा छान छान. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा. संजीव भाऊ तुम्हाला पण. शिशीवरी भरपूर जण आहे माणसं. खाली या, कमेंट करा छान छान, लाईक करा, तसं चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असला तर. व्हिडिओ आवडले तर असं करून शेअर करा. वरी आहे बघा तिकडं. जाऊ द्या व्हिडिओ एकदा बंबई दिल्ली. सपोर्टिंग कमेंट खूप खूप धन्यवाद दादा. हा हा उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा, सरली निशा हसली उषा. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा मनापासून. आता लाईव्ह क्लिअर दिसत आहे का सांगा मला कमेंटमध्ये. शेतामध्ये नेटवर्क एकदम मस्त येतो, क्लिअर कट. शेत जवळ नाही दादा, हे बैल चारण्यासाठी खूप लांब आहे डोंगरात. अर्धा तास लागतो येण्यासाठी, अर्धा तास लागतो मिनिमम येण्यासाठी.
लाईव्ह आमचे कर्नाटकमधून आहे दादा, कर्नाटक. तुम्ही कुठून बोलत आहे सांगा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आत्ता मी लाईव्ह चालू करून 10 मिनिट होत आहेत. कुठून? कर्नाटक मधून. कुठून? कोणतं गाव का? बसवकल्याण तालुका बघा, बसवकल्याण तालुका. हसली उषा है, हट है, हट. कुछ हो रहा है तुझे क्या हो रहा है? गाय चारणा गेल्या, आज बसलेली आहे बघा गाय. ते काय पायाला जरा असं तिने हे करलं धोंड्यात, एवढं लांब आणायचं नव्हतं. तुला लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. काय म्हणताय आम्ही पण ते कुठं आहे बाबा? लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. संजू भाऊ गेलो का तुम्ही? सांगा कमेंट करून.
बोला बोला. हो, बोलत आहे. तुम्ही पण बोला काहीतरी. आम्ही बघा, आम्हाला जरा कमेंटमध्ये जरा असं प्रॉब्लेम होत आहे, कट मारतोय मध्ये. <laughs> थोडं मिस्टेक फास्ट जमत नाही तेवढं वाचता. प्रॉब्लेम होते जरा मराठी गोंधळ गर्दी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वरती भरपूर जण आहेत, खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. अरे हो. चला, मला आज आणि थोडं गावाला जायचं आहे. दादा तुम्हाला, संजू दादा, तुम्हाला मंठाळ मंठाळ माहिती आहे का? मंठाळ तिकडे जायचं आहे मला. शिकवते का? ओ ओ ओ ओ शिकवते म्हणजे शिकवते. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बघा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. छान वरती खूप जण आहेत, खाली उतरा आणि खटाखट दनादन लाईक करून घ्या. माझी लाईव्ह कुठून बघत आहे सांगा सर्वजण कमेंट करून. म्हणजे लाईव्ह आमची कुठपर्यंत पोहोचत आहे. वाचा आणि कमेंट. लातूर.
हो, लातूरला जाणार आहे तुम्ही आणि लातूर मागून बघताय तुम्ही लाईव्ह. हाय हाय, तुम्हाला पण लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. आम्ही शेतकरी शेतकरी. शुभ सकाळ तुम्हाला पण. जय भीम, जय शिवराय, शंभूराजे, नमो बुद्धाय तुम्हाला. बघा, शेतामध्ये आम्ही बैल सारण्यासाठी आलाय. मग आम्ही तसंच लाईव्ह घ्यावं म्हटलं. बघा, रिअल दाखवत आहे मी फॅ जे जगताय मी तेच रिअल लाईफ. आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी. हो ना. हा, इकडे कस का शिवारला माणसं नवीन?
एक दोन दिवस चारून जाता हो.
हा.
एक दोन दिवस चारून जाता आहे.
असं लय जल्दी आला मग.
काल बोर्डीला गेलतो की.
कोरडीला कस काय?
ते गोविंदाची कंदुरी होती.
हा.
गाड्या कच्चारल्या की काय?
अरे भरोसा नाही पिळगडावर. एक दिवस का होते आणि इनो आले नाही, इनो इनो. त्यांना उशीर नाही ते जरा आटला येत आहे, आता येते एवढ्यात. मारायची बघा. असं इकडे कोणतर हाय का काय डुरकी मारले वाटायला. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. हाय चल. हरले निशा सरले उषा आनंदाने गारवा उद्धारण्या तारण्या. चला, फोन आला होता, मी जरा लाईव्ह बंद करणार आहे आता. चला, आम्ही उद्या भेटू ह्याच वेळेला. कसं, कारण मला जायचं आहे गावाला जाण्यासाठी, मला फोन आला होता. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना, शंभूराजे. चला, उद्या ह्याच वेळेस भेटू आपण 7:30 वाजता, नक्कीच भेटू आपण. आणि सर्वजण लाईव्हला जॉईन व्हा आणि सपोर्ट राहू द्या तुमचा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असेल तर. जय भीम, जय शिवराय.